पुण्याला आलं की मटण तर खाल्लंच पाहिजे. हे मी पहिल्यांदाच करतोय असं. आलो ते स्विमिंग पूलच्या एका फॅक्टरीमध्ये. घरी आल्यानंतर अजून एक मोठा इन्सिडेंट झाला, तर काय झालं ते दाखवतो. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आता आपण आहोत पुण्यामध्ये नाही, पिंपरी चिंचवडमध्ये.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके. पिंपरी चिंचवड.
ओके, आणि मोशीच्या जवळच आहोत आणि इकडे ना ही पठारे मटण खानावळ आहे. ओके, तर बघा मागे बघू शकता. तर आज आम्ही इकडे जेवायला आलो आहे. इकडे रान खूप छान मिळतं असं ऐकलं आहे आम्ही. तर आज बघूया रान काय मिळतं आणि त्याच्याशिवाय मला असं वाटतं मटण तर थोडं खावंच लागेल. आला आहे तर मटण खाके जाऊंगा. तर चला आतमध्ये जाऊया. सो बघा, पठारे मटण खानावळ रेस्टो बार, कुटुंबासाठी स्वतंत्र बैठक. तर या आतमध्ये जाऊया. आणि असा मोशीचा परिसर आहे. सो प्रेरणा मला सांगत असते, कोणी एकीकडे मोशी म्हणजे ना एक छोटंसं गाव होतं आणि इथे मोठ्या प्रमाणात शेती चालायची. ओके, सो भरपूर शेती होती, पण आता तुम्ही बघू शकता, आता हा इथे आहे ना, हा इकडे वुड्स विला प्रोजेक्ट आहे आणि खूप मोठा प्रोजेक्ट आहे. तर इथे पण कन्स्ट्रक्शन चालू आहे. थोडीफार शेती अजून पण आहे, नाही असं नाही. बघा आता इथे पण शेती आहे. ओके, पण सगळं कन्स्ट्रक्शन कन्स्ट्रक्शन आणि मोठ्या प्रमाणात अर्बनायझेशन आता इथे झालेलं आहे. तर लांबवर तुम्ही बघू शकता, आता इथे पण ही बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन चालू आहे. So this is a building आणि या सगळ्या गाड्या पार्क आहेत. चांगलीच भूक लागली आहे, दुपारचे वाजले आहेत 1, तर मस्त जेवायचं आहे आपल्याला. सो बघा अशी काहीशी सेटिंग आहे. एंट्रन्स केल्यावरती थोडं वाड्यासारखा फील आहे. मध्ये मस्तपैकी छान असं गार्डन आहे इथे लहान मुलांना खेळण्यासाठी. आणि प्रेरणा इकडे पण मस्त झाडं लावली आहेत. वाव, छान असं एकदम थोडं भारतीय बैठकीसारखं वाटायला लागलेलं आहे. तिकडे पुण्याचे सगळे शेतकरी आणि दूध, बैल, बकऱ्या आणि झाडं तर मस्तच आहेत यार, ऑसम. तर या आतमध्ये जाऊया. सो बघा असं काहीसं ॲम्बियन्स आहे आणि मस्तपैकी आता ऑर्डर देतोय. बिट्टू आहे इथे, फॅमिलियर फेसेस. एक चिकन रान सूपच्या हिशोबाने प्रेरणा सूप पिणार आहे. सो काही कल्प्रेट आहेत सगळे. आणि बघा ॲम्बियन्स तुम्ही बघू शकता. पुण्याचे लोक मटनचे शौकीन. पुण्याला आलं की मटन तर खाल्लंच पाहिजे. म्हणजे ॲक्च्युली कोल्हापूर, पुणं, सातारा, कराड हा सगळाच पट्टा, पण कोणतं मटण बेस्ट आहे, पुणं की कोल्हापूर? This is काही मेनू आहे. ओके, सो स्पेशल मटन थाळी, त्याच्यामध्ये सोलकढी, अंडा वगैरे येतं, पण मी नॉर्मलच घेतली आहे. मटन अळणी पण आहे बघा इकडे. आणि तिकडे मस्तपैकी चिकन रान 665, हे स्पेशल आहे. हे पूर्णच्या पूर्ण कोंबडी येते अशी. आणि मटन रान पण आहे, हे बघा डिश अशी येते. चिकनचा बेत, चिकन स्टार्टर, स्पेशल चिकन थाळी, चिकन थाळी, उकड चिकन थाळी. सो बरंच आहे जेवण. स्टार्टरमध्ये पण आहे. मटन खरडा आहे बघा इकडे, वजडी भुर्जी आहे, खारे वजडी आहे, मटन चॉप, कलेजी फ्राय, मटन काळा मसाला फ्राय, वजडी फ्राय, मटन धनगरी आहे. ओके, सो मटणाचे वेगवेगळे प्रकार आहेत हे बघा. आणि मस्तपैकी मराठी गाणी लागली आहेत. अजून काय पाहिजे माहोलमध्ये? पोट भरून ताव मारायचा आज मटणावरती. काल पण मारलाय आणि आज पण आलोय तर खाऊनच जायचं. सो बघा इकडे प्रेरणाने मागवलं ते अळणी सूप, तिने स्टार्ट केली. आता आमचं जेवण येत आहे. आणि ही जे प्लेट आहे ना फक्त हाडांसाठी, हाडांसाठी. आणि बघा ते इथे आलंय ते आपलं चिकन रान, इथलं फेमस डिश आहे इकडे एकदम. हे बघा मस्तपैकी अख्खीची अख्खी कोंबडीच आहे इकडे. मस्तपैकी 2 लेग, तिकडे बघा चाप मस्तपैकी. आणि वाव कलर बघा, आणि याच्यामध्ये बघा, हां हां,
म्हणजे लोक तूप टाकून पण घेतात आणि हे खरडा टाईप आहे, तिखट आहे एकदम.
तिखट आहे. ओके, आणि मस्तपैकी कांदा, तूप वाटी आहे, मस्तच वाटतं ना हे बघा, मस्तपैकी तूप टाकायचं. तर आपण ऑनर आता बिट्टूलाच देऊया. बिट्टू,
एक जर आपण प्लेटमध्ये टाकू शकतो इंडिव्हिज्युअल किंवा इथेच टाकू शकतो.
हां, What ever, काय करायचं आहे प्लेटमध्ये घेऊन प्रत्येकाला आपापल्या चॉईसनुसार घेता येईल म्हणजे.
प्लेटमध्ये घ्या, प्लेटमध्ये घ्या. येस येस.
तर चला आता आपण प्लेटमध्ये घ्यायला सुरुवात करूया. आपापल्या प्लेट पुढे पुढे द्या, एकदम भारी वाटतंय. सो हा झाला आपला स्टार्टर, मस्तपैकी रान. आणि आता बघा, सो या आता याच्यावरती आपण थोडं हे घ्यायचं ना, तूप घ्यायचं.
तूप टाकायचं.
हे मी पहिल्यांदाच करतोय असं तूप वगैरे. आणि तो खरडा मग याच्यावरती टाकायचा की
हा, साईडला जर तिखट हवा असेल तर साईडला घे.
तिखट हवा असेल तर. ओके, तर मी आधी असं टेस्ट करून बघतो आणि नंतर मग बघूया टाकायचा की नाही. सो बघा इकडे मस्तपैकी आपली इकडे तंगडा आहे आणि पहिला लेग पीस भारीच. आणि आपण थोडं इकडची चटणी आहे त्याच्यामध्ये मिक्स करूया. पहिल्यांदाच खातो मी तुपामध्ये असं मिक्स करून, पण चांगली चव लागतं. तुम्ही पण ट्राय करू शकता. तुम्हाला पाहिजे तेवढं तूप घेऊ शकता, नाही आवडत असेल तर तूप नका घेऊ. एक नंबर रान तर मस्त आहे. आता वाडा फक्त ती मटन थाळी. आणि बघा आता इकडे आपली मटन थाळी पण आलेली आहे. इकडे मध्ये मटनचा रस्सा, मटन सुक्का, भाकरी बघा केवढी मोठी आहे, भली मोठी. आणि इकडे अळणी रस्सा आहे. इकडे चिकन थाळी आहे, मस्तपैकी चिकन सुक्का, चिकन ग्रेव्ही आहे, अंड आहे, सोलकढी आहे, अळणी रस्सा आहे आणि चपात्या आहेत. आणि बघा इकडे आमचा रान तर आता ऑलरेडी खाऊन संपण्याच्या मार्गावरती आहे. आणि आता वेळ झाली आहे ती मटणावरती तुटून पडायची. सो जेवण तर एकदम छान होतं, पोट भरून जेवलो आहे. रान तर एकदम मस्त. आणि रान बरोबर ना एक ना लाल कलरची चटणी येते, ओके, किंवा जे म्हणाल तुम्ही, ओके, तर ती पण ऑसम होती. त्याच्यावर रान खायची मजा वेगळीच आहे. मटण थाळी पण. आणि चांगली गोष्ट म्हणजे ॲम्बियन्स. ओके, ॲम्बियन्स खूपच छान आहे. आणि दोन्ही आहे, म्हणजे फॅमिली सेक्शन पण आहे आणि बार सेक्शन पण आहे. सो ज्यांना ते एन्जॉय करायचं असेल त्यांनी ते पण एन्जॉय करू शकता तुम्ही. तर चला आता आपल्या इथून पुढे जायचं अजून एका डेस्टिनेशनला. तर चला निघूया आता. आपण आलो ते स्विमिंग पूलच्या एका फॅक्टरीमध्ये, कारण बघा आपला रिसॉर्ट लाईन आहे आणि रिसॉर्ट लाईनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर ते स्विमिंग पूल. स्विमिंग पूलशिवाय आपला बिझनेसच होऊ शकत नाही. तर त्याच्यामुळे आज डायरेक्ट फॅक्टरीच गाठली आहे की बाबा उद्या जर स्विमिंग पूल आपल्याला पाहिजे, ओके, तर हे बघा हे असे रेडीमेड स्विमिंग पूल आहेत. कारण जर आपण स्विमिंग पूल बनवायला गेलो आपल्या रिसॉर्टवरती तर आपल्याला प्रचंड मेहनत करावी लागते, मग त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी येतात. आता हे रेडीमेड फायबरचे स्विमिंग पूल येतात. ओके, तर हा दादा कितीचा आहे? सहा?
10 बाय 20, 20 बाय 10चा आहे.
हा 20 बाय 10चा आहे.
10.
ओके, हा बघा हा भला मोठा आहे एकदम. म्हणजे जर तुम्हाला एकदम प्रॉपर असं स्विमिंग पूल, जसं आता आपलं सोनगिरीचं फार्म हाऊस आहे तर त्याचा 20 बाय 10चा असणार. ओके, सहा 4.5 फुटी आपला प्रॉपर असा स्विमिंग पूल आहे. आणि हा आता बाहेर वाटतोय तुम्हाला, पण नंतर तुम्ही जमिनीमध्ये खड्डा खोदून नंतर त्याच्यामध्ये इन्स्टॉल करू शकता. हा कितीचा आहे?
हा बाय 6 बाय 12.
हा 6 बाय 12चा आहे. तो बघा आता हे सगळे इथे मॉडेल असे बनवून ठेवलेले आहेत.
हा 32 14.
हा 32 14चा, हा तर भला मोठा आहे.
रेडी टू अटॅचमेंट.
येस, ओके. आता तुम्ही आता जे आपले बाकीचे रिसॉर्ट्स आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं जे मोठे रिसॉर्ट्स असतात तर त्याच्यामध्ये असा असू शकतो. बाकी तुमचं छोटं रिसॉर्ट असेल तर तुम्हाला 10 बाय 20चा हा एवढा आयडियल होऊन जाईल. मी प्लंज पूल काइंड ऑफ बनवत आहे, तर हा 6 बाय 12चा बऱ्यापैकी इनफ आहे. ओके, आणि 6 बाय 12चा चौकोनी पण येतो, जरुरी नाही आहे की तुम्हाला तसाच बनवला पाहिजे. नंतर हे 10 बाय 12चे अजून इथे बनलेले आहेत. हा बघा, हे बघा 20 बाय 10चे.
20 बाय 10ची.
ओके, हा एक आहे इथे आणि इकडे बनवण्याचं काम चालू आहे बघा. हा पण 20 बाय 10चा आहे. मला वाटतं जनरली रिक्वायरमेंट 20 बाय 10ची असते का क्लायंटनुसार?
क्लायंटनुसार. हे 25 10.
बघा हा 25 10चा आहे आणि तो पण 20 बाय 10चा वाटतं ना तो बघा, तिकडे पण 20 बाय 10चा. आणि इथे बघा तुम्ही बघू शकता मोठमोठ्या क्रेन्स आहेत आणि त्याच्या अनुषंगाने या फॅक्टरीमध्ये इथे काम चाललेलं आहे. तर कसं आहे <laughs> शेवटी बिझनेस करायचं म्हटलं की तुम्हाला ज्या ज्या गोष्टी लागतात त्याच्या सोर्सला पोचणं आवश्यक आहे. आणि बघू शकता फॅक्टरी. हा बघा, हा आता इकडे अजून एक चाललाय. तर आता इथे बेसिकली काम चालू आहे त्याचं, तर परत मेहनतीचं काम आहे. हा कितीचा असेल? 20 बाय 10चाच आहे. आणि अजून याच्यापेक्षा छोटा आहे का?
हो, 14 बाय 8चा, 14 बाय 8,
6 बाय 12चा. हा कितीचा आहे? 14 बाय 8चा आहे, 18 8चा आहे.
18 8चा आहे.
हा एक भला मोठा आहे, हा 30 बाय 12चा आहे.
30 बाय 12चा आहे.
सो याच्या क्वालिटीबद्दल वगैरे मी तुम्हाला सांगेन नंतर. ओके, आणि वॉरंटी वगैरे कसं काय असते ती पण तुम्ही बघू शकता. मोठमोठे Swimming Pool आहेत, छोटा पण बनू शकतो, मोठा पण बनू शकतो, तुमच्या रिक्वायरमेंटनुसार आहे. सो बेसिकली बघा हे असं मोल्ड बनवावे लागतात आणि हा मोल्ड बनवल्यानंतर मग तो तुम्हाला तसा मिळतो. ओके, सो प्रत्येकाचा असा एक मोल्ड बनवून ठेवावा लागतो. सो बघा MIDCमध्ये आलो आहे, तर प्रेरणाचा एक फ्रेंड आहे, तर त्याच्या आम्ही फॅक्टरीवरती आलो आहे. त्याचं बॉक्स बनवण्याची फॅक्टरी आहे. तर इथे बघा बॉक्स बनवण्याचं काम चालू आहे. छोटे मोठे भले मोठे बरेच बॉक्स. हे बघा सगळं बॉक्सच सामान. आणि हे बघा ही केवढी मोठी मशीन आहे बघा. मशीन आली आहे अगेन चायनावरून. ओके, सो चायनाची मशीन आणि याच्यावरती पण वेगवेगळं काम चालतं बॉक्स बनवण्याचं. केवढा मोठमोठे आहेत बघा ना, आणि केवढे सगळे कामं चालली आहेत. इथे पण ताई आहेत, तर ते आपण इथे काम करतात. आणि इथे काही रेडीमेड बॉक्स पण बनलेले आहेत.
माझ्याकडे पण परफेक्ट आता पण नाही डायरेक्ट पडला.
हे बघा हे सगळे असे रोल असतात पेपरचे आणि त्याच्यावरून काम चालतं. आणि बघा आता सध्या आपण पिंपरी चिंचवडमधून बाहेर पडतोय आणि आता प्रवास चालू केला आहे तो कर्जतला. Okay, so प्रेरणाच्या फ्रेंडबरोबर बऱ्याच गप्पा मारल्या आणि मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीबद्दल पण बरंच काय डिस्कशन झालं, नवीन नवीन बिझनेस आयडिया आणि या सगळ्या गोष्टींबद्दल.
Take the next right.
आणि समोरच बघा आपला भारताचा झेंडा किती भारी वाटतोय ना असा, एकदम ऑसम.
Kilometers.
आणि आता एक 1.5 तासावरती आहे आपलं कर्जत. ओके, सो फटाफट जायचं आहे आणि बघू. आणि त्याचवेळी काश्मीरमध्ये तो बॅड हल्ला झाला आहे, 28 लोक मारले गेली आहेत आणि 2 मराठी माणसं पण होते. ओके, सो 6 मराठी माणसं होते.
6 मराठी,
अरे हो,
3 डोंबिवली, 2 पुणे, 1 पनवेल.
अरे बापरे. कुठे ना कुठेतरी बघा सगळ्यांचाच वाईट झालं आहे. ओके, म्हणजे ज्याने पण हे कृत्य केलं आहे मला तर वाटतं कुठे ना कुठेतरी याच्यामध्ये पाकिस्तानचा हात नक्कीच असणार. ओके, त्याच्याशिवाय होऊ शकत नाही, कारण लोकल माणूस ना अशा हत्या कधीच करू धजावणार नाही. आणि त्यांना माहिती आहे की जर त्यांनी जे केलं आहे त्याच्यामुळे त्या लोकांचंच, काश्मीरी लोकांचंच किती नुकसान झालं आहे.
नुकसान आहे.
म्हणजे 28 लोकं वारली गेली, त्यांचं नुकसान तर आहेतच, पण त्याच्याशिवाय सगळ्याच्या सगळ्या त्यांचा टुरिझमचा यावेळेचा सीझन फुकट जाणार आहे. ओके, त्यामुळे लोकल माणसं असं आतताई वृत्त करणं थोडं डिफिकल्टच वाटतं, अनलेस अँटील कोणतरी फॉरेन पॉवरचा त्याच्यामध्ये हात असण्याशिवाय. म्हणजे लोकल माणसं आहेत आणि त्याच्याशिवाय मला असं वाटतं काही पाकिस्तानी पण नागरिक आहेत त्याच्यामध्ये. पण आतापर्यंत कधी पर्यटकांवरती हल्ले झाले नव्हते त्यांच्यामध्ये, पण आता यावेळी त्यांनी ते पण केलं आहे. तर होप सो आपलं गव्हर्नमेंट त्याला चोख प्रत्युत्तर देईल आणि let see कसं काय होतं ते. तर आपण आता जरा फटाफट मूव्ह करूया कर्जतला जायला. आणि फायनली आपण आलो आहे ते कर्जतमध्ये. ओके, सो घर वगैरे चांगला प्रॉपर सेटअप झालेला आहे, मस्तपैकी ब्रेकफास्ट झालेला आहे. आणि आता वाट बघतोय ते माझ्या भाऊकीची, म्हणजे भाऊ आहेत त्यांना. ओके, एक भाऊ माझा कर्जतमध्येच राहतो, तर त्याचा चिकनचा बिझनेस आहे बाळा, तुम्ही त्याला भेटला असाल. आणि माझा अजून एक कझिन आहे, तो मुरबाडला आहे. ते सगळेजण घरी येतात. पण त्याच्या आधी जेव्हा काल आम्ही आलो ना तेव्हा काय करत होतं.
हम्म.
ओके, कारण आम्ही काल पूर्ण ट्रॅव्हल करत होतो. नंतर मग प्रेरणाच्या मित्राला भेटलो, तो बोलला अरे ना तू नंबर तर आलाय पण तू ट्रॅव्हल करून आलाय, सर जरा डोळे चेक करून घे. मग डॉक्टरकडे गेलो, डोळे चेक केले तर ओके होतं, काही प्रॉब्लेम नाही, नंबरच आहे.
हम्म. ड्रायनेस झालेलं पूर्ण, कारण -12 मधून तो डायरेक्ट 35 डिग्रीवर आला. सो त्याच्यामुळे
हां, तर त्याच्यामुळे थोडंफार म्हणजे असे डोळे झोंबत वगैरे होते. आता त्यांनी आयड्रॉप दिलाय, तर नाव फिलिंग बेटर.
हम्म.
आणि बाकीच्या डोळ्याचं पण घरी आल्यानंतर अजून एक मोठा इन्सिडेंट झाला.
हम्म.
तर काय झालं ते दाखवतो. पण काय झालं?
हाताला लागलं.
येस. तर ॲक्च्युली काय झालं, इथे थोडं ना लिकेज होतं, तर त्या लिकेजमुळे ओलावा होता आणि आम्ही आलो त्याच वेळी लाईट गेली. ओके, तर आतमध्ये आलो तर आमचे जे बल्ब असतात ते होते हॉलचा, पण प्रेरणा सामान ठेवायला किचनमध्ये जात होती, ती पडली.
हो. 30 सेकंद.
पडली तर त्याचं बोट ना तुम्हाला दाखवतो. प्रेरणाच्या बोटाची अशी काहीतरी अवस्था झालेली आहे बघा, असं पूर्ण वाकडच जायला.
म्हणजे ते डिसलोकेट झालं बोट ॲक्चुअली.
हां हां
खूप जोरामध्ये ते आपटलं गेलं. पाणी असल्यामुळे अजून ते सरकलं हात आणि जी किचनची कडा असते, बॉर्डर असते, जी टाईल्स असते खालची, त्याला ते एकदम म्हणजे कॉर्नरला ते एकदम आपटलं गेलं आणि मग ते हे असं वाकडं असं झालं, म्हणजे हे झालं.
हां हां, तर बघा ना, ते असं काहीचा प्रकार झालेला. तर मग प्रेरणा तर त्यावेळी प्रचंड घाबरलेली, ओके आता बोट राहतंय की नाही, बोट राहतंय की नाही, <laughs> माझं बोट राहील ना.
हां. <chuckles> ऑब्व्हियसली.
ओके, तर
हां, म्हणजे मला फ्रॅक्चरची वगैरे काही भीती नव्हती.
हां
पण म्हणजे फ्रॅक्चर जरी झालं असतं तरी फाईन, रिकव्हर होतं.
हां हां
पण हे एकदमच आणि विदिन अ सेकंड्स म्हणजे मी पटकन लागल्यावर बघितलं तर एकदम ते वाकडं झालं आणि त्याच्यामुळे टेन्शन आलं, की अरे नक्की काय झालंय?
हां.
बोट.
तर thanks to आता माझे पार्टनर वगैरे इकडेच असतात, राजेश, माझे पार्टनर वगैरे इकडेच असतात.
हो.
तर त्याच्यामुळे कसं होतं की आम्ही पटापट त्यांना कॉल केला, डॉक्टर विचारला तर एक साबळे डॉक्टर म्हणून आहे तिकडे, इथे एक राष्ट्रवादीचं ऑफिस आहे, त्याच्या बाजूलाच ते साबळे डॉक्टर आहे, क्लिनिक आहे त्यांचं.
हो. त्यांचं क्लिनिक आहे.
तर मग आता फटाफट, हां, एक्सपिरियन्स डॉक्टर होते, त्यांच्याकडे गेलो तर ते म्हणाले काही नाही, टेन्शनचं काम नाही, डिसलोकेट झालेलं आहे.
खूप एक्सपिरियन्स डॉक्टर आहेत ते विचार. डिसलोकेट झालंय फक्त ते.
हां, तर ते वाकडं होतं त्याचं.
तेवढ्यावर निभावलं असं म्हणायला काय हरकत.
हां, तर त्यांनी जरा ॲनेस्थेशिया वगैरे दिला, फटाफट ते वरती चढवलं.
हा, म्हणजे ते विदाऊट ॲनेस्थेशियाच ॲक्च्युली ते ओढणार होते, पण मी म्हटलं नाही, मला खूप प्रचंड दुखतंय.
हां
तर ते म्हणाले ठीक आहे, आपण इंजेक्शन देऊया.
हां
ॲनेस्थेशिया दिला आणि मग त्यांनी ते हे केलं, सरळ केलं.
हां,
तर आता ते बांधून ठेवायला सांगितलंय. थोडं आतल्या साईडने थोडंसं काळसर झालंय, पण ठीक आहे.
तेच. हां, तर ते आता होऊन जाईल.
आठवडा 2 आठवडा रिकवर व्हायला लागेल ह्याला.
हो, रिकवर व्हायला लागेल. ओके, तर तोपर्यंत जरा आहे ती गडबड, पण आता आत्ता आमची पण गडबडच आहे, कारण आता सगळे कझिन्स येतात, ते कझिन्स बरोबर गप्पा मस्ती करायची आहे.
येस.
त्यानंतर संध्याकाळी आम्हाला शूट आहे इकडे पनवेलला एका बिल्डिंगचं, तर ते करायचं. आणि उद्या सकाळी सकाळी आपल्याला निघायचं आहे ते मिठबावला जायला, कारण परवा आपलं कणकवलीला शूट आहे. सो अशी जरा धावपळीचं आयुष्य आहे. ओके, सो
आणि त्यामध्ये छोटे छोटे असे इन्सिडेंट्स होत राहतात, but show must go on.
हां, होत राहतात. ओके, तर ते एवढं Show must go. <laughs> तर आता प्रेरणा पण सवय झाली आहे माझ्यामुळे आता. तर ठीक आहे, आता पटापट जरा चहा पितो. आता कझिन्स येतील, मग जरा गप्पा वगैरे टप्पा होणार सगळ्या बऱ्याच गोष्टी, आणि मग बघूया. आता ऑलरेडी 12 वाजलेत आणि 3ला निघायचं आहे शूटला. तर let see कसं कसं काय होतं. तर येऊ दे आता कझिन्सना. सो इकडे बघा योगेश आहे, इकडे प्रदीप दादा आहे, इकडे यायला ओळखता तुम्ही बाळादादाला. आता बाळादादा सध्या क्लास भरतोय. काय कसला ज्यूस घेऊन आलाय?
Guava, peri,
Goa,
पेरू.
पेरू.
पेरूचा ज्यूस घेऊन आलाय गरमीमध्ये.
आणि इथे काय आहे?
पेरूवरून पेरू आणलाय.
येस येस. आणि इकडे बघा हापूस आंबा घेऊन आलाय तो, घरचा हापूस आंबा.
घरचा.
हे असे यांच्या घरी कर्जतमध्ये असे हापूस आंबे मिळतात, बघून ठेवा. साईज बघा तुम्ही, सारख्याच टिकली म्हणतोय आम्ही.
सारख्याच टिकली म्हणतात तो.
ओके, हा इकडचाच आपला बदामी आहे ना काहीतरी.
बदामी बोलून एक्सप्लेन करू नको रे.
बदामी.
हां, येस येस येस, म्हणजे केशर टाईपच असतो हा. सो चला जरा आता आम्ही जरा गप्पा मारतो आणि तुम्हाला भेटतो थोड्याच वेळात. सो क्विक असं जरा एक गेट टुगेदर झालं कझिन्स बरोबर, मजा आली. ओके, गप्पा वगैरे मारायला आणि तेच महत्त्वाचं असं समजलं ना, कारण कसं आपण काम करतो, मेहनत करतो, हेक्टिक आयुष्य आहे, पण त्याच्यामध्ये पण आनंद तर त्याच्यामध्येच असतो की माणसांमध्ये. ओके, आपण आपल्या 4 मित्रांना भेटतो किंवा 4 कझिन्सना भेटतो, फॅमिली मेंबर्सना भेटतो, गप्पा मारतो, हसी मजाक, इकडच्या तिकडच्या गोष्टी, जुन्या गोष्टी, हे केस ते केस, आणि त्याच्यामध्ये वेळ कसा निघून जातो ना ते कळतच नाही. आणि त्याच्यामुळे आत्ता ते गेलेले आहेत आणि आता जरा शांतता झालेली आहे सगळी. तर आत्ता जरा मी थोडी रेस्ट करतो, कारण आपल्याला 3ला निघायचं आहे परत शूटसाठी. तर आत्ता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.